तर नमस्कार मंडळी, रामराम. आज आम्ही आलो आहोत सांगलीमध्ये आपली गाडी घेऊन आणि सांगलीमध्ये एक आम्ही अशा व्यक्तीची तुम्हाला आज एक मुलाखत घेणार आहे किंवा त्यांचं गांधीजीच्या काळामध्ये त्यांचा जन्म झाला, त्या काळात आणि ह्या काळामध्ये काय कसा फरक आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तर आजच्या आपल्या मुलाखतीचे हे आहेत वक्ते आणि प्रमुख पाहुणे आमचे सांगलीचे माननीय आपा. नमस्कार आपा.
नमस्कार.
तर आपा, आपलं त्या काळात म्हणजे तुमचं जे लहानपण होतं आणि आमचं आता हे चालू आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारतो. तर आप्पा, प्रथमतः सांगा, तुमचा जन्म कधीचा आहे?
1947.
1947. आणि आप्पा, त्या काळाचं समजा GDP म्हणजे त्या काळाचं उत्पन्न कसं होतं किंवा आपला भारत देश तेव्हा भारी होता काय आता चांगला आहे?
तेव्हा तेव्हा भारी.
तेव्हा रुपयाची किंमत कशी होती, काय होती आणि आताच्या रुपयाची किंमत काय आहे?
अहो, आता ते त्यावेळी रुपयाची किंमत म्हणजे आता 100 रुपये.
अरे बापरे.
आणि आत्ताचा रुपये म्हणजे काय आहे, एक काय किंमत नाही असं झालं.
हम्म. तुमच्या काळामध्ये आपण जसं की तांदळाचा भाव, समजा रॉकेलचा भाव आणि तेलाचा भाव काय होता?
बघा, शेंग तेल आमच्या वेळी.
कोण आहे, कोण आहे? अरे थांबे, व्हिडिओ थांबे, व्हिडिओ थांबे. नाही, अहो, काय मामा, व्हिडिओ चालू आहे, तुम्ही मध्ये. आम्हाला सांगा, तुमच्या काळामध्ये शेतकऱ्याचे काय हाल होते आणि आताच्या काळामध्ये काय हाल आहे, तुमच्या शब्दामध्ये सांगा.
आमच्या शब्दामध्ये शेतकरी पूर्वीचे जे होतं ते सगळं स्वस्त होतं.
हम्म.
बी बियाणं म्हणा, खतं म्हणा, सगळं स्वस्त होतं.
हम्म. हम्म.
आता सगळं महाग झालेलं आहे.
हम्म.
आणि पहिली पेरणी मळणी सगळं तुम्हाला सांगतो, मशागत ही बैलाकडनं करून घेत होते.
बरोबर आहे. हम्म.
आता ही यंत्रणा करायला लागल्या यंत्राच्या पद्धतीनं.
हम्म. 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 होय. व्हिडिओ बंद कर, मी एडिट करतो. काय म्हणला सांग, करायचं सर्व. आता दुसरा, तर आप्पा, दुसरा प्रश्न असा आमचा तुम्हाला, ऑर्गॅनिक म्हणजे रासायनिक आणि आपलं आता सेंद्रिय ह्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगू शकता? त्या काळचे लोक 100 वर्ष, कोणी 125 वर्ष, कोणी 90 वर्ष वाचायचे आणि आता एक 30-40 वर्षामध्ये खात्मा होलाय.
होय, 30-40 वर्षामध्ये खतम व्हायला लागले.
तर त्याचं काय कारण म्हणता तुम्ही, काय सांगसाल?
त्याचं कारण हे सगळं औषध औषध सगळं म्हणजे रासायनिक खतं वापरायला लागले सगळे.
हम्म. हम्म.
त्यावेळी रासायनिक खतं वापरत नव्हते.
हम्म. हम्म.
म्हणजे शेणखत, हे जनावराचं खत, मेंढीचं खत, हे असं.
हम्म.
आता हे सगळे रासायनिक वापरायला लागले, त्यामुळं माणसाचं आयुष्य कमी.
हम्म.
सकस काही नाही.
हम्म.
5 महिन्याचं असेल किंवा संपूर्ण एक वर्षाचं असं पीक नाही. आता 2 महिन्याचं, 2.5 महिन्याचं सगळं हायब्रिड पीक, लवकरात लवकर पीक येणारे पिकं हे वापरायला लागले हायब्रिड.
हम्म. हम्म. हम्म.
पहिले हे 5 महिन्याची, 6 महिन्यात पीक हे असायचं.
हम्म.
आता हे 1.5 महिन्यात, 2 महिन्यात पीक काढून खायला लागले.
त्याच्यामध्ये कस नाही, काही नाही.
तर आपण तिसरा प्रश्न तुम्हाला असा असेल की त्या तुमच्या काळामध्ये शेती भावाला म्हणजे माल शेतीमालाला भाव काय असायचा आणि आता काय चालू आहे?
आता शेतीमालाला भाव जादा आहे, त्यावेळी भाव कमी.
हम्म, हम्म,
पण त्यावेळेचे भाव आणि आत्ताचा भाव लई फरक आहे.
हम्म, हम्म,
त्यावेळी 2 रुपयाला किलो धान्य मिळत होतं.
हम्म,
तेच आता 40 रुपये, 50 रुपये किलो.
हम्म,
ते 2 रुपयाच्या धान्याच्या किमतीची काय किमतीच्या सारखं धान्य आत्ताचं नाही किंवा सकस नाही.
हम्म, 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 हम्म,
सगळं हे चालू हायब्रिड सगळं होईल आणि त्याच्यामध्ये कस नाही.
हम्म,
पूर्वीच्या ज्या पिकामध्ये धान्यामध्ये जे कस होता तो नाही.
हम्म, हम्म,
शेंगतेल म्हणलं तर 2 रुपये किलो होतं आमच्या वेळेला, 70, 72, 75ला.
हम्म, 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 हम्म.
सोनं म्हणलं तर 300 रुपये 11 ग्रॅम.
अरे बापरे!
आता लाख रुपये 10 ग्रॅम झाला.
लाख रुपये 10 ग्रॅम.
कुठे हे फरक काढायचा सांगा.
तर मंडळी, तुम्हाला ह्या गोष्टी समजलं असेल, त्या काळामध्ये पैशाला व्हॅल्युएशन खूप होतं. जरी पैशाला किंमत कमी असेल समजा, त्याचा जे आकारमान होता पैशाचा किंवा त्याच्यामध्ये एक रुपयामध्ये जे येणारं साधन होतं किंवा वस्तू होत्या त्या भरपूर होत्या. आता पैसा वाढला आहे पण त्याचं व्हॅल्युएशन कमी झाले. तेव्हा पैसा कमी होता पण त्याला व्हॅल्युएशन जास्त होतं. तर आपण तुम्हाला चौथा प्रश्न असा असेल, तुम्हाला जेव्हा हे व्यवहार ज्ञान आलं, तुम्हाला समजायला लागलं, तर तेव्हा कुठल्या आण्यापासून तुम्हाला समजायला लागलं?
हो हो.
जसं एक आणा, दोन आणा, चार आणा. तर तुम्हाला समजा व्यवहार ज्ञान आलं तेव्हापासून आणा कुठला सुरू होता, नाणं कुठलं सुरू होतं?
नाणं एक आणा, दोन आणे, दोन आणे म्हणजे चवली, चवली म्हणजे दोन आणे, चार आणे पावली, 8 आणे आणि रुपया, ही नाणी होती आमच्याकडे.
हम्म, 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 हम्म,
आणि 100ची नोट म्हणजे काय वर्षात एकदा बघायला मिळायची.
हम्म, हम्म, हम्म,
100ची नोट कसली, दिवसभर राबलं तर 1.5 रुपये, 2 रुपये मजुरी मिळायची.
हम्म, हम्म.
पण धान्य भरपूर.
धान्य भरपूर.
2 पैशाला तुम्हाला सांगतो, 1 रुपयाला जिलेबी नाश्ता मिळायचा, जिलेबी.
हम्म. अरे वा, बघा मंडळी, एका रुपयात जिलेबीचा नाश्ता.
1 रुपयाला जिलेबी.
हम्म. तर आपण तुम्हाला पाचवा प्रश्न असा असेल, जेव्हा तुमचं लग्न झालं त्यावेळेस तुम्हाला समजा तुम्ही संसार करायला लागलात, तर त्यावेळच्या समजा पती पत्नी आणि आताची पती पत्नी एकमेकाला समजून घेण्यात तुम्ही तेव्हा पुढं होत्या, पण आताचे मागं का पडल्या, त्याचं काय कारण तुम्हाला काय वाटतं?
हो हो. आताचे कारण म्हणजे सगळे हे फॅशन चालू झाली.
हम्म,
त्यावेळी काय नाही, फक्त राबणे आणि स्वयंपाक स्वतः करून खाणे हे होतं.
हम्म, हम्म,
आता हे आणा, ते आणा, बाकीच्या वस्तू आणा, सगळ्या चैनीच्या वस्तू आणा, हे त्यावेळी काही नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म,
आधी कपडे बिपडे असली फॅशन काही नव्हती.
हम्म, हम्म,
आताचे जे आहे ना, सगळे फॅशनवर सगळं खर्च चालला.
हम्म, हम्म,
त्यावेळी असं फॅशन काय नाही. कपडे ठराविक काम करायचं, 1.5-2 रुपये हजेरी, तुझ्यावर घर चालत होतं.
हम्म, हम्म.
आता काय नाही, ते काय सगळं 100 रुपये काय आणि 500 रुपये काय, त्याला काही किंमत राहिली नाही.
तर तुम्ही आपा आमच्या मंडळी म्हणजे आमच्या <clears throat> मित्रमंडळात तुम्ही काय संदेश देऊ देऊ इच्छिता? जसं की कसं राहिलं पाहिजे पती पत्नीनं एकमेकासोबत कसं राहिलं पाहिजे किंवा इतराशी आपण कसं राहिलं पाहिजे, याच्याविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता?
अहो, आताचे पती पत्नी जे आहेत ते काय नाही, सगळं सगळं फॅशन पाहिजे, फिरायला पाहिजे.
हम्म,
त्यावेळेचे पती पत्नी काय नाही, शेतात राबायचं, काम करायचं, असं मोकळं चैनी करायचं नाही.
हम्म,
स्वतः स्वतः करायचं, स्वतः खायचं. केव्हा फिरायला जावा किंवा हे जावा, सिनेमाला जावा, असं काही नव्हतं.
हम्म, हम्म.
फक्त राबायचं आणि खायचं चांगलं. आता काही नाही, पावभाजी खायचं ना आता दिवस काढायला लागले लोक.
म्हणजे आपाचं एकूण म्हणणं असं, त्यावेळेस गरजा खूप कमी होत्या, भौतिक गरजा. जसं की आपण 2 रुपये जर कमीलं त्याच्यामध्ये आपला घर चाललं पाहिजे.
8 दिवस चालत होतं 2 रुपये मध्ये.
हां हां. 8 दिवसामध्ये 1-2 रुपयात 8 दिवस घर चाललं पाहिजे आणि गरजा कमी असल्यामुळे त्यांचे खर्च कमी होते. आणि आता उत्पन्न जास्त व्हायला आहे, पण गरजा वाढल्यामुळं आपल्याला काय पैसा हातामध्ये टिकना झालाय.
एक ना एकंदरीत काय चैनीच्या वस्तू लई चैनी, मावा गुटखा अमुक ते का बघायलाच नव्हतं आमच्या वेळी असलं काही.
एकंदरीत कारण हे असं. हां, आणि चैनी वाढल्या माणसाच्या. होय होय होय. आता
आणि वडील झाल्या माणसापुढं आम्ही तंबाखू खायला आणि काय व्यसन कुठलं आलं.
बरोबर आहे आपाचं.
काय नुसतं काम करायचं, नुसतं राबायचं, असं चैनी कपडे आणि असली फॅशन कुठली नाही, इस्त्री कुठली, धुवून कपडे घालायचे ते, अशी परिस्थिती.
हम्म. होय. हम्म. तर आपा, जे आताची काही काही मंडळी आहेत समजा, जशी माणसं आहेत, मुलं आहेत, जरा काही काम करायचं म्हटलं की त्यांना आळस यायला लागलाय.
आळस यायला लागला.
होय. त्यांना ते आळस या न येण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही त्यांनी काय काय करायला पाहिजे, तुमचा कामाविषयी त्यांचा आळस कमी झाला पाहिजे?
आळस त्यांचा कमी झाला पाहिजे. त्यांनी त्यांच्या हुशारी त्यांच्या मनामध्ये निर्माण होऊन राबायची त्यांच्यामध्ये भूमिका यायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
अगदी न राबता आता पैसे मिळायला पाहिजे म्हणतात भरपूर.
हम्म,
चैनी करायची नुसतं बसून बसून पाहिजे सगळं, न राबता सगळं, असे लोकांची भूमिका झाली.
हम्म, हम्म, हम्म,
अजिबात कष्ट करणे, काम भरपूर करावं, घाम गाळावा, हे काही नाही. नुसतं आरामशीर बसून पाहिजे असं झालं.
हम्म. आपा, मी त्या काळात असं पण ऐकले की तुम्ही जेव्हा लग्न करायचात, बायकांचं तोंड काही बघायचीच नाही, डायरेक्ट जाऊन तुम्ही लग्नच करायचा.
हो. नाही नाही, लग्नच करायचं.
पण आताची आमची पुरुष मंडळी, आमची मित्रमंडळी किंवा आमचे भाऊबंदकी आहेत, ते एका मुलीसोबत वर्ष वर्षभर राहतात, नंतर ते लग्न बी करतात आणि त्यांचं एका वर्षात सोडून देतात.
हो. होय. सोडून बी देतात.
तर याचं काय कारण तुम्ही सांगाल की बाबा ते त्यांचं तसं कशामुळे होत असेल आणि तुमचं त्या मुलीचं तोंड न बघता तुम्ही आतापर्यंत मुलगी तुमच्या सोबत आहे, तर त्याचं काय कारण असेल?
हो, आतापर्यंत आमच्या बरोबर आहे.
ह्या मुलांना तुम्ही काय सांगताल, तुम्ही कसं वागायला असाल, त्या काय सांगताल?
ह्या मुलांची फॅशनच वाढली आहे आणि वडीलधाऱ्या माणसाचं हे ऐकत नाहीत लोक.
हम्म, हम्म.
हे अजिबात त्यांना किंमत नाही.
हम्म.
काय हे काय सांगतात म्हणतात आम्ही काही करू, कष्ट करायला नको, शेतात राबायला नको. 10 वाजता उठतात सकाळी.
हम्म.
आम्ही त्यावेळी पहाटे 5ला उठून आंघोळ करून कामाला लागत होतो. अशी यांची भूमिका झाली. लग्न करायचं म्हणलं 10 वेळा बघतात जाऊन मुलीला आणि हे असला पाहिजे, तसली पाहिजे, ते पाहिजे.
हम्म.
आमच्या वेळी काय नाही, वडीलधाऱ्या माणसांनी जे ठरवले त्यांनी कसली दगड ठरवू दे, तेच तेच करायचे, त्याच्याबरोबर लग्न.
हम्म.
लग्नाच्या वेळीच बघायची कसली आणि काय आहे.
हम्म.
आता 10 वेळा जाऊन बघत्यात, काय बघत्यात काय नाही, सगळी मुलाखती घेत्यात, बोलत्यात, जाऊन गप्पा मारतात, फिरायला जात्यात लग्नाच्या अगोदरच.
तर आता मला त्याच्यावर दुसरं एक असा एक प्रश्न वाटतंय आपा, आजकालच्या मुली, आता आपण कुणावर असं नाव बोट ठेवू नाही या गोष्टीत, पण ह्या मुलींचं प्रेम प्रकरणामध्ये खूपच समजा मन लागलेलं आहे.
हो, नाव ठेवायचं काय कारण नाही. म्हणलं
तर समजा त्या मुलीला त्यांचे आई वडील म्हणा, हे म्हणा, लहानपणापासून सांभाळतात, हा वयाची 20-22 वर्षापर्यंत सांभाळतात, त्यांचा अमुक तमुक खर्च सांभाळतात आणि ती मुलगी एक दिवस असा येते कुणाच तरी हात घेऊन पळून जाते.
होय होय, खर्च सगळं दळून दळून पळून जाते.
त्या पोरीचं तुम्ही काय सांगसाल, तुम्ही त्या कसं वागायला हवं, काय सांगसाल तुमच्या अनुभवानुसार?
त्याच्याप्रमाणे त्या मुलींनी आपल्या आईवडिलांना सांभाळावं, त्यांचा विचार घेऊन लग्न तर करतातच ते, पण त्यांच्या विचारानं करावं लग्न.
हम्म.
हे काय नाही आईवडिलाचं न ऐकता कुठल्या तरी फडतूस मुलाचं आपलं हे करून घेऊन जातात आणि नंतर सगळं पश्चाताप करून घेतात. नंतर त्या 6 महिने 4 महिन्यात मोकळं पुन्हा सोडपत्र सोडून देऊन येतात. हे नाही पाहिजे. विचार करून सगळं तुम्हाला दिलाय हक्क तर तुमचा हक्काप्रमाणे तुम्ही वागायला पाहिजे.
हम्म.
योग्य मुलगा निवडा. तुम्ही आईवडिलाच्या विचारांना, त्यांच्या अनुभवानं तुम्ही लग्न करून घ्या, मुलगा निवडा. हे आमचं म्हणणं आहे.
तर मंडळी तुम्ही ऐकले आपाचं म्हणणं काय आहे. तर आपा तुम्हाला एक आता जाता जाता एक लास्टचा प्रश्न असा विचारतो. आता समजा काही काही मुलांचे लग्न होतात, त्यांना समजा मुलं होतात, त्या मुलांना समजा त्या मुलांनी कशा प्रकारे मार्गदर्शन दिलं पाहिजे की ते मुलगा उद्या त्या आईवडिलाची इज्जत केली पाहिजे?
मुलं
तुम्हाला काय वाटतं, त्या मुलांना काय काय शिकवायला पाहिजे त्या छोट्या मुलाला?
छोट्या मुलाला सगळं बाबा शाळेत जाणे, योग्य वेळेवर बाबा उठणे, आंघोळ करणे, आपले दात घासणे म्हणा, सगळे व्यवस्था करणे, शाळेत जाणे, आईवडिलांचे विचार पाळणे, हे सगळं शिकवलं पाहिजे.
हम्म.
तरच ती मुलं तयार होतात. नाहीतर मग काय त्यांच्या इच्छेनुसार काही कसे वागतात.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही आपल्या सांगलीचे आप्पा यांचं तुम्ही ऐकले. मी आज यांचं मुलाखत घ्यायचं कारणच असं होतं की आप्पा हे एकदम जुन्या संस्कृतीमधून पुढं आलेले आहेत. त्यांनी आप्पानं कुठला कुठला काळ बघला आहे, एक आणण्याचा पण काळ बघला आहे आणि आज एका कोटीचा सुद्धा काळ बघला आहे. आप्पाच्या काळामध्ये तार होतं, आज आप्पाच्या काळामध्ये, लास्टच्या काळामध्ये यांच्या 5G mobile आला आहे. म्हणजे शून्यापासून जे हाय स्पीडपर्यंत आपण सगळं काय बघितले, त्यांच्या अनुभवानुसार कसं वागायला पाहिजे आपण, काय नाही, ह्या त्या गोष्टी आप्पाकडून आपण जाणून घेतल्यात. आणि मी खात्री करतो की मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघून तसं काही ना काही एक एक नाही तरी आप्पाचा गुण तुम्ही घ्यायला पाहिजे. आम्ही पण घेणार, तुम्ही पण घ्या. तर आमचा व्हिडिओ पुढे बघत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.